राज्य सरकारने येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षांपासून इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या भाषाविषयक धोरण अभ्यासक्रमात हिंदी भाषा अनिवार्य केल्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना नवी मुंबईच्या वतीने शुक्रवारी सकाळी अकरा वाजता वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासनाच्या निर्णयाच्या प्रती फाडून त्याची होळी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात मनसे विद्यार्थी सेनेकडून जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा भाषेचा सन्मान.
सक्ती हटवलीच पाहिजे.
मराठी भाषेचा मान राखलाच पाहिजे.
मराठीची गळचेपी होऊन देणार नाही, देणार नाही, देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
मराठी सक्ती
आम्ही महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती होऊ देणार नाही, देणार नाही.
माननीय आशिष शेलार यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा उल्लेख केला. त्याची शंभर पानं वाचून मी आज आशिष शेलारांना उत्तर देतोय. राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा, स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही. तीन भाषेचा सुतोवाच केलेला आहे, सक्ती करा असं म्हटलेलं नाही. पहिली ते चौथी आतापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं महाराष्ट्रात, पहिली ते चौथीपर्यंत आपल्याकडे मराठी बरोबर फक्त इंग्रजी होती. आता तिसरी भाषा परत महाराष्ट्र सरकारने करून हिंदीकरण करायचं आहे आणि पुढचा भविष्यातला दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय, असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतंय. त्याला संपूर्ण विरोध सन्माननीय राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून, निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. कुठल्याही पद्धतीने हिंदी आणि महाराष्ट्राचं हिंदीकरण आम्ही होऊ देणार नाही. तमिळनाडू असेल किंवा अन्य राज्यांनी जो कडवटपणा दाखवला, आज महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि सर्व पक्षांनी हा कणा दाखवणं गरजेचं आहे आणि हे हिंदीचं आक्रमण आपण थोपवून लावलं पाहिजे.